नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण बँक ऑफ इंडियामध्ये एकूण चारशे जागेसाठी भरती निघालेली आहे. तर ही भरती कोणत्या पदासाठी होणार आहे आणि तुम्हाला अर्ज या ठिकाणी कशा प्रकारे भरावा लागेल याबाबतची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर ही जी भरती निघालेली आहे ही अप्रेंटिसशिप करण्याकरिता निघालेली आहे. बँक ऑफ इंडियामध्ये एकूण चारशे जागा आहे. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये महाराष्ट्रात किती जागा आहे, कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहे आणि अर्ज तुम्हाला या ठिकाणी कशा प्रकारे भरावा लागेल. तर तर बघा मित्रांनो, बँक ऑफ इंडियामध्ये भरती निघालेली आहे आणि ही भरती ॲप्रेंटिसशिपसाठी होणार आहे. तर अर्ज भरायला सुरुवात झालेली असून दहा जानेवारीची अंतिम तारीख असणार. लक्षात ठेवायचं, दहा जानेवारीची अंतिम तारीख राहणार आहे. तर या ठिकाणी जागा दिलेल्या आहेत. आपल्याला महाराष्ट्र जागा बघायची आहे. त्यामध्ये महाराष्ट्र बघा, कोल्हापूरचे वीस जागा आहे, रायगडचे दहा आहे, रत्नागिरीचे वीस आहे आणि सोलापूरच्या एकूण दहा जागा आहे. तर महाराष्ट्रात एकूण साठ जागा आहे आणि यामध्ये चार जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. तर यासाठी वयोमर्यादा असणार आहे वीस ते अठ्ठावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. ही एज लिमिट तुमची एक डिसेंबर दोन हजार पंचवीसनुसार ठरवण्यात आलेली आहे. या ठिकाणी जे एज्युकेशन क्वालिफिकेशन मागितलं ते ग्रॅज्युएशन. तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. ग्रॅज्युएशन या ठिकाणी मागितलेली आहे. कुठल्याही प्रकारची पर्सेंटेजची अट या ठिकाणी नाही आहे. ठीक आहे, एनी ग्रॅज्युएटवाले विद्यार्थी आपला अर्ज भरू शकतात. तुमची नियुक्ती या ठिकाणी ऑनलाईन एक्झामद्वारे होणार आहे. सिलेबस या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. जनरल अँड फायनान्स अवेअरनेस पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क्स, इंग्लिश लँग्वेज पंचवीस प्रश्न पंचवीस marks, quantitative aptitude and reasoning aptitude पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क्स, कॉम्प्युटर नॉलेज पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क्स. शंभर मार्क्सचा पेपर असणार आहे, शंभर प्रश्न असणार आहे आणि वेळ असणार आहे नव्वद मिनिटाचा आणि पेपर तुमचा हिंदी आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये होणार आहे. तर ही भरती ॲप्रेंटिसशिपची असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी तेरा हजार रुपये पर मंथ मानधन दिल्या जाणार आहे. एका वर्षासाठी तुमची नियुक्ती होणार आहे. तर एक्झाम शुल्क बघा, अपंगासाठी चारशे रुपये असणार आहे plus G S T, S C S T आणि महिलांना सहाशे रुपये असणार आहे आणि open O B C E W S पुरुषांना आठशे रुपये असणार आहे. यामध्ये तुम्हाला जी एस टी पण भरावं लागेल. ठीक आहे, ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर एस सी एस टी आणि सर्व जातींच्या महिला सहाशे रुपये आणि open O B C E W S आठशे रुपये, अपंग कॅटेगरी चारशे रुपये फी राहणार आहे. तर याची अंतिम तारीख आहे दहा जानेवारी. दहा जानेवारीपर्यंत तुम्ही आपला अर्ज भरू शकता आणि ही भरती फक्त ही भरती ॲप्रेंटिसशिपसाठी असून एका वर्षासाठी तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाईल. संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनल लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर पी डी एफ व्यवस्थित वाचायची आणि नंतर आपला अर्ज भरायचा. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. लक्षात ठेवायचं, अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे दहा जानेवारी आणि तुमची नियुक्ती या ठिकाणी फक्त एका वर्षासाठी केल्या जाईल. महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.